हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
नमस्कार. सर्व नगरवासियांना एक आनंदाची बातमी. काल दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येच्या पावनभूमीवर श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा झाली. त्यानिमित्ताने आमच्या मनातील संकल्पना भुसावळ शहरामध्ये साकारण्यासाठी दिनांक 22 जानेवारीला कुबेरेश्वर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने 12 ज्योतिर्लिंग या देवस्थानचे निर्माण कार्य आम्ही काल प्राणप्रतिष्ठेच्या वेळी इथं कामाची सुरुवात केलेली आहे. त्या अनुषंगाने दिनांक 25/1/2024 रोजी श्री कुबेरेश्वर महादेव चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने महाभंडाऱ्याचे आयोजन केलेलं आहे. भुसावळ शहरात महादेवाचे भरपूर मंदिर आहेत, परंतु 12 ज्योतिर्लिंग हे भुसावळ शहरात किंवा तालुक्यात नाही आहे. ती संकल्पना बाळगून उद्या रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा व कुबेरेश्वर धाम मंदिराची 12 ज्योतिर्लिंगाची जी संकल्पना आम्ही सुरुवात केलेली, त्या निमित्ताने महाभंडाऱ्याचे आयोजन केलेलं आहे. दिनांक 25/1/2024 रोजी दुपारी 12 ते 3 या वेळेत महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व नगरवासियांनी या महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा. या महाप्रसादाचे आयोजन जगन्नाथ नगर, जामनेर रोड, अमरनाथ नगरच्या उत्तरेस या ठिकाणी केलेले आहे.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा
स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा?
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा नेता.
तो पत्ता करतो गुल हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.